शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, जिथे एक जे एकर आहे तिथं 10.5 फुटाचा असा फाटा आहे आणि एक जे आहे ते 9 फुटाचा फाटा आहे. त्याचा आपण एक व्हिडिओ बनवला होता की 9 फुटाचं अंतर आपलं जेमतेम झाकलं आहे आणि जे 10.5 फुटाचं आहे त्याच्यामध्येही आता ही तूर म्हणजे जेमतेम लिहिली. जर आता इथं बघितलं तर आपण पहिली फवारणी घेतली होती, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ टाकला होता. आता आपण दुसरी फवारणी घेण्यासाठी आलेलो आहोत आणि त्या फवारणीचा व्हिडिओसुद्धा आपण टाकणार आहोत की कशा पद्धतीने कमी खर्चामध्ये आपण फवारणी घेत आहे. आपण याच्यामध्ये प्रोक्लेम, त्याचबरोबर सोबत टाटा बहार आणि एक बुरशीनाशक घेतलेलं आहे हेक्झल कंपनीचं. तुम्ही टिल्ट वापरा, टिल्ट जरी वापरलं तर स्ट्रॉंग आहे आणि चांगलं एक कॉम्बिनेशन तुमचं होऊन जाते. त्यासोबत आपण मायक्रोन्युट्रिएंट घेतलेलं आहेत. हे 4 घटक आपण घेतले आणि त्याची जर प्राईस बघितली तर म्हणजे एकराचा जर हिशोब लावला तर आपल्याला एकरी 5 पंप लागतात, 4 ते 5, कमीत कमी 4, जास्तीत जास्त 5. फवारणी जी घेत आहे आपण साध्या चार्जिंग पंपाने घेत आहे, दोन्हीकडून, म्हणजे एक साईड इकडून आणि एक साईड तिकडून. त्याच्यामध्ये आपण एकरी जर फवारा म्हटला तर साधारणतः 700 ते 800 रुपयामध्ये आपला गेला आहे, म्हणजे 8 7 56 म्हणजे 5600. परंतु आपल्याला पंप लागताना एकरी 4च लागले, त्यामुळे आपलं जे आहे ते 3500 रुपयामध्ये 7 एकराची औषधे आपली बसली, म्हणजे एकरी 500 रुपये. आणि त्याच्यामध्ये स्ट्रॉंग कॉम्बिनेशन झालं आहे, म्हणजे प्रोक्लेम जे इमामॅक्टिन 5% ते सुद्धा आपलं त्याच्यामध्ये येऊन गेलं. आता इकडे जेव्हा आपण आलो तर तुम्ही बघा इथं त्या फुलांच्या वरती असे डाग आहेत, तर तिथंच आपल्याला समजते की रोगाचा आपल्याकडे प्रादुर्भाव आहे. तर तुम्ही जरी दुसरी अजून फवारणी घेतली असेल तर तुम्ही घेऊन घ्या आणि त्याचासुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे की कशा पद्धतीने तुम्ही चेक करा. सुरुवातीला तुमची फवारणी जर होऊन साधारणतः 8 ते 10 दिवस झाले तर तुमचं चेक करणं अपेक्षित आहे की तुमच्या याच्यात काही प्रादुर्भाव आहे काय. आता पहिली जी आपण फवारणी घेतली होती त्याच्यामध्ये आपण Propex super plus super बिऑन tonic घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकता की त्या टॉनिकचा खतरनाक असा रिझल्टसुद्धा आहे की साधारणतः 40 ते 50% आपल्याला फुलधारणा झालेली आहे. दुसरी गोष्ट, जे पाने गुंडाळणारी अळी होती इथं बघा, ती बऱ्याच अंशी आपली कमी झाली, कुठं कुठंच आता दिसत आहे. आता ह्या फवारणीमध्ये आपलं सगळं ते क्लिअर होऊन जाते, कारण जो प्रोक्लेम आहे त्यामध्ये आपलं पाने गुंडाळणारी अळी असो, पाने खाणारी अळी असो, त्याच्यानंतर फुलं खाणारी अळी असो किंवा शेंगा पोखरणारी अळी असो, ह्या सगळ्या अळ्यांचा त्याच्यामध्ये पूर्ण बजेटच बसून जाते. म्हणजे अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन कमी खर्चामध्ये. आता बरेचसे शेतकरी जास्त औषधी, खर्चिक औषधी वापरतात आणि त्यांचं फवारणी एकरी 1000च्या आसपास जाते. म्हणजे 7 एकराचं जर फवारणी म्हटली तर आपल्याला 7 ते 8 हजार रुपये लागतात. तर ते न करता तुम्हाला कमी कमी खर्चामध्ये आणि चांगलं चांगलं म्हणजे मायक्रोन्युट्रियंटसुद्धा याच्यामध्ये आलं, टॉनिकसुद्धा आलं, त्याच्यानंतर बुरशीनाशकसुद्धा आलं आणि त्याच्यामध्ये अळीनाशकसुद्धा आलं. म्हणजे चारही घटक घेऊनसुद्धा आपल्याला 500पर्यंतच, जास्तीत जास्त 600 हा जो आपल्याला खर्च येते. आणि फवारणी करतानासुद्धा तुम्ही साध्या पंपावर केली तर आता त्याची हाईट बघा, या तुरीची हाईट फक्त 5.5 ते 6 फूट आहे. मग फवारणी करताना आपला पूर्ण असा हात जातो आणि व्यवस्थित आपलं फवारणी होते. म्हणजे सर्वात महत्त्वाचं की तुम्ही फवारणी जर ट्रॅक्टरच्या माध्यमातून घेत असाल तरीही तुम्ही ती व्यवस्थित घ्या. आणि शक्यतोवर जर तुमच्या ह्याच्यात वाफ असेल, तुमच्या ह्याच्यात चालता येत असेल, पाणी आता पडून गेलेलं आहे, परंतु जर अशा सगळ्या कंडिशन असतील तर तुम्ही व्यवस्थित शिपणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित फवारणी घ्याल तेवढंच ते कामी येईल, नाहीतर कितीही औषधी आणि कितीही कसंही फवारणी केली तरी ते काहीच कामाचं नाही आहे. तर ह्या गोष्टी सगळ्यात लक्षात घेणे गरजेचे आहे. आता आपण त्यासाठीच औषध वगैरे सगळं घेऊन आलेलो आहोत आणि या 2 एकर प्लॉटमध्ये आपण ही दुसरी फवारणी घेत आहोत. अत्यंत कमी खर्चिक ही अशी आपली फवारणी आहे. खत जर म्हटलं तर याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घेतलं तर तुम्हाला खत घेण्याची गरज नाही आहे. मायक्रोन्युट्रिएंट वापरतानासुद्धा मार्केटमध्ये खूप साऱ्या व्हेरायटीज आहे, परंतु जे तुम्हाला जर दाखवतो मी, आपली जी खताची कंपनी आहे RCF, तुम्ही बघू शकता की तिचंच मायक्रोला, याच्यामध्ये जर म्हटलं तर झिंक, फेरस, बोरॉन ह्या सगळे घटक असलेलं मायक्रोन्युट्रिएंट आहे आणि एकदम स्वस्त आहे, 350 रुपये लिटर. याच्यामध्ये 10 पंप आपले होऊन जातात. हे एक झालं. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की आपलं टाटा बहार बायोस्टिम्युलंट आहे, म्हणजे तुम्हाला फुटवे, त्याच्यानंतर इथं बारीक बारीक कण आहे, त्यांचा सगळा विकास, फुलांचा विकास, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कव्हर होऊन जातात. आणि हे सुद्धा कमी 500 रुपये लिटर आहे, याच्यातसुद्धा 20 पंप होतात. म्हणजे जर हिशोब केला तर एकरी जर 4 म्हटलं आणि याचेसुद्धा म्हणजे 4 पंच 20, 5 एकर फवारणी तुमची आता जर म्हटलं तर 6 500, त्याच्यानंतर हे 350 आणि याच्यामध्ये आपण प्रोक्लेम घेतलेलं आहे. आता ते आपण मिश्रण करून आणलेलं आहे त्याच्यात आता दुसऱ्या डब्यामध्ये. आणि याच्यामध्ये हे एक्झल, हे बुरशीनाशक आहे, हे सुद्धा आपल्याला तुम्ही टिल जरी घेतलं तर 1000-1200च्या आसपास तुमचे 20 पंप होतात. म्हणजे हा कॉम्बिनेशन जर 5 एकराचं म्हटलं तर, आणि प्रोक्लेम तुम्हाला 20 पंपासाठी 1000 रुपयाचं, म्हणजे ते 1000 झाले, हे 1000 झाले, 2000, हे 600, 500, 2500 आणि हे 500 म्हणजे 3000. 5 एकरासाठी जर पकडलं 3000 तर 6 पंच 30 म्हणजे 500 ते 600 रुपये एकराप्रमाणे आपल्याला एवढेच खर्च होतात, दुसरं काहीच घेण्याची गरज नाही आहे. आणि अवस्था कशी आहे काय एकंदरीत ते बघूनच तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता आपण फवारणीच्या आधी ह्या जी अवस्था आहे किंवा काय एकंदरीत बघताना बघितल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घेत आहोत. पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचं एकंदरीत पीक कसं काय आहे त्या सगळ्या गोष्टी सांगा. आता याच्यामध्ये 2-3% शेंगांचं प्रमाण आहे आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुलं धारणा याच्यामध्ये कशी होईल त्यासाठी आपण टाटा बहार घेतलेला आहे. टाटा बहार सुपर आहे आणि स्वस्तात आहे. लिटरभर घेऊन ठेवत जा, तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या फवारणीसुद्धा त्याला यूज करू शकता. एकंदरीत ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की कमीत कमी पैशामध्ये चांगली क्वालिटीची फवारणी आपली झाली पाहिजेत. याच्यात जर तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट घेतलं तर तिसऱ्या फवारणीत तुम्ही खतं घ्या, त्याच्यामध्ये 05234 घेऊ शकता, 12 0 061 किंवा 61 0 0 12 काहीतरी ते कॉम्बिनेशन आहे तसं घ्या आणि चांगली अशी फवारणी घेऊन घ्या. तुम्ही पहिलं रोग चेक करा तुमच्या याच्यामध्ये आहे का. आता इथं बघा, पहिलं सुरुवातीला याच्यात रोग होता तर पहिल्या फवारणीत आपला तो क्लिअर होऊन गेला. परंतु आता आपण बघितलं की कित्येक ठिकाणी आपल्याला अळीसुद्धा फुलात अळी दिसली, त्याच्यानंतर जे बारीक बारीक पापड्या झालेल्या आहेत त्याच्यातसुद्धा अळी दिसली. तर त्या अनुषंगाने आपण लगेच ठरवलं आणि आज आपण फवारणीसाठी इकडे आलेलो आहोत. पुन्हा एकदा जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.